नमस्कार. आधुनिक तंत्रज्ञानाचा जमाना आहे आणि आपल्याला काळानुसार बदलायला हवं. आज आपण जाणून घेऊ की डिजिटल साक्षरता का महत्त्वाची आहे, विशेषतः आशा सेविकांसाठी. डिजिटल साक्षरता म्हणजे काय? ही एक अशी क्षमता आहे जी आपल्याला स्मार्टफोन, टॅबलेट, इंटरनेट आणि डिजिटल साधनांचा योग्य वापर शिकवते. हे केवळ एक कौशल्य नसून आजच्या काळाची गरज बनली आहे. आशा सेविकांना डिजिटल साक्षरतेचे महत्त्व आहे, कारण आपल्याला कामातील अचूकता वाढवायची आहे, माहिती लवकर पोचवायची आहे, वेळेची बचत करायची आहे, गावांमधील आरोग्यसेवा अधिक परिणामकारक बनवायची आहे. आता आपण जाणून घेऊ डिजिटल साक्षरतेचे फायदे काय आहेत. स्मार्टफोन किंवा टॅबलेट्सद्वारे आपण ॲपच्या सहाय्याने कुठेही कधीही माहिती पुरवू शकतो. आता कागदपत्रांची गरज नाही. मोबाईल आणि टॅबलेट्सद्वारे सगळे काम जलद गतीनं आणि सोपं होईल. डिजिटल उपकरणांमुळे मोजणी आणि अहवालात अचूकता येते. ऑनलाईन कोर्सेस आणि प्रशिक्षण कार्यक्रम डिजिटल माध्यमातून सहज उपलब्ध होतात. आता उदाहरण घ्या. समजा तुम्हाला गावातील गरोदर महिलांची नोंद ठेवायची आहे. आता हे काम डिजिटल तंत्रज्ञानामुळे खूप सोपं होणार आहे. मात्र ॲप्लिकेशनच्या साहाय्याने तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये किंवा टॅबलेटमध्ये माहिती भरायची आहे आणि ती थेट संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचते. आणि म्हणूनच डिजिटल साक्षरता ही केवळ एक संधी नाही, तर ती भविष्यातील यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे चला, डिजिटल तंत्रज्ञान शिकून आपल्या कामात गती आणि गुणवत्ता आणूया.